Hello, good morning. तर आज सकाळीच आम्ही स्वयंपाकाला लागलेलो आहे. इथे मी आत्ता आंघोळ करून आले, आईंचं झालं आहे तोपर्यंत भाज्या वगैरे शिजून. तर आता चहा घेते पहिल्यांदा, मग स्वयंपाकाला लागू. तर चला, आज आमच्या माझ्या आजा सासूचे पित्र आहे, तर बघत राहा पूर्ण पूर्ण ब्लॉग.
तर आज आयोनोमी आहे आणि आज आमच्या इथे पित्र आहे. तर माझ्या आजं सासू ज्या आहे तर त्यांचं अ, अयोनोमीला पित्र असतं. तर अ, ते डाळ आई धुत आहे. काल रात्री भिजत टाकलेली होती उडदाची डाळ, तर ती धुवून घेतली मस्त नितळत ठेवली थोडा वेळ. बाकीचा स्वयंपाक अ, काही होतो आहे. आम्ही अ, रात्रीच सगळं कट वगैरे करून ठेवलं होतं कापून, त्यामुळे सकाळी पटपट अ, भाज्या सगळ्या करून घेतल्या. तर इथे जे आहे दोडक्याची भाजी आणि चवळीची अ, भाजी बनते आहे. तर आज अविधवा नवमी आहे, म्हणजे ज्या स्त्रिया अ, आपल्या पतीच्या अगोदर मरण पावतात तर त्यांची अविधवा नवमी साजरी करतात, अ, अविधवा श्राद्ध कर घालतात. तर आज अ, अविधवा म्हणजे ज्या स्त्रिया आहे त्या नवऱ्याच्या आधी वारलेल्या असतात, तर त्यांचं आज पितृ पित्र करतात, तर पितृ जेवाय पित्र जेवायला बोलवतात असं काहीतरी म्हणतात. तर इथे मी आता अळूची पानं लावते आहे, त्याच्यासाठी पीठ मळून घेते आहे. तर इथे गवारच्या शेंगा बनत आहे. पा पहिले पाण्यामध्ये त्या शिजवून घेतल्या, त्यानंतर ना इथे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली, जेणेकरून सगळ्या भाज्यांसाठी ती वापरली जाईल. तर इथे पटपट भाज्या पण होतील. तर इथे गवारच्या शेंगा पण टाकल्या शिजायला. तसं तर आम्ही आदल्या दिवशीच जे आहे सगळं कट करून ठेवलेलं होता कापून वगैरे, तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी इझी जातं, कारण भरपूर भाज्या बनवायच्या असतात ह्या दिवशी, त्यामुळे. तर इथे आळूच्या पानांचं पीठ पण रेडी झालं होतं. तर त्याच्यामध्ये मी डाळीचं पीठ घेतलं होतं पहिले, तर ते पाण्यामध्ये छान बॅटर करून घेतलं आणि त्यानंतर न गूळ टाकला, लिंबू टाकलं, मीठ टाकलं आणि लाल तिखट टाकून मस्त परत फेटून घेतलं. आणि त्यानंतर ना आळूचे पानं स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला लावून दिलं. त्यासोबत व्हाईट तीळ आणि व्हाईट तीळ आणि जिरेही टाकायचे, तर छान टेस्ट येते त्यानेही. तर इथे पाणी पण आलं होतं आणि मी एक साईडला पाणी भरत होते. तर आमच्या इथे कालच पाणी येऊन गेलं होतं, पण आज ओव्हरफ्लोचं पाणी आलेलं होतं, तर मस्त ताजं पाणी भरून ठेवलं.
तरी ते मी भेंड्या कापत होते. त्यानंतर नाही उडदा उडदाचे वडे जे असतात तर त्याच्यासाठी ते हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, अद्रक याची पेस्ट करून घ्यायची होती, तर ते मी कट करून दिला यांना. त्यानंतर नाही ते आळूचे पानं लावत होते, तर ते संध्याकाळीच मस्त धुवून ठेवलेले होते. त्यानंतर मी त्यातलं पाणी सगळं रात्रीचं निघून गेलं.
आईला आवाज दे बाई.
त्यानंतर मी ते कट करून घेतलं, त्याच्या शिराचे सगळे काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यावर मस्त असं पीठ लावायचं. तर इथे आमचा मेन माणूस जो आहे तो स्कूलला चालला होता, तर तो गेल्यावर आमचं पटपट काम होणार होतं, त्यामुळे पहिले त्याला रेडी करून दिलं. त्यानंतर तो गेल्यानंतर पटपट जो आहे स्वयंपाक करून घेतला. तर इथे मस्त अशी रांगोळी काढली होती. आज होता सोमवार, तर सोमवारची रांगोळी काढली होती. इथे पातोड्या पण रेडी झालेल्या होत्या. त्यानंतर मी आळूचे पानं लावायला घेतले. आता कट करून झालेले होते, आता मी लावून घेते.
तर एक एक करून सगळ्या आळूच्या पानांना पीठ लावून घेतलं आणि सगळे रेडी करून ठेवला. त्यानंतर ना सगळ्या वड्या रेडी झाल्या होत्या. तर एक साईडला मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं स्टीम करायला, तर त्यामुळे त्यामध्ये जाळा चाळण ठेवली, जी आपली पोह्यांची चाळण असते ती, तर त्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवले होते. तर इथे आज भाताचंच भाताची खीर बनवली जाते पितरांसाठी. तर इथे भात शिजवून घेतला होता आणि आई त्या मिक्सीने बारीक करत होत्या. तर खूप छान असं मस्त बारीक केलं मिक्सीने. त्यानंतर दूधही आलं होतं, तर दूध तीन लिटर दूध घेतलं होतं खिरीसाठी. तर आजचा जो किच गॅस दिसतोय तुम्हाला तो प्लीज इग्नोर करा तुम्ही, कारण आज खूप साऱ्या भाज्या झालेल्या आहे आणि ते खूप खराब दिसतंय. त्यामुळे तरी ते पप्पांना पण जायचं होतं दुकानात, तर त्यांना पहिले चहा दिला. तर ते ख खिरीची तयारी करता आई, काजू बदाम आणि ते आहे ते रात्रीच कुटून वगैरे ठेवलेलं होतं कट वगैरे करून. तर आता ते मस्त तुपामध्ये परतवून घेतलं त्यांनी. तर इथे जे आहे वेल वेलचीची पावडर करून ठेवली होती, तर ती टाकताय आई. तर खवा आणायला लावलं होतं मिस्टरांना, तर ते गेले खवा आणण्यासाठी, पण बाकीची तयारी आम्ही तोपर्यंत करून ठेवतोय. तर एक साईडला मी गूळ किसून घेतला, कारण चांक्या पण बनवायच्या होत्या. त्यानंतर आईने खिरीमध्ये साखर टाकली. तर एक किलो तांदूळ घेतले होते खिरीसाठी. खीर थोडी जास्तच झाली होती, पण खूप मस्त झाली होती, त्यामुळे सगळ्यांनी खूप छान पोट भरून खाल्ली. तर एक किलो तांदूळ घेतले होते, त्यासाठी अर्धा किलो खवा आणलेला होता मिस्टरांनी. तर खवा रेडीच होता पूर्ण, म्हणजे पूर्ण पातळ होता. काही काही खवा आपल्याला वितळून घ्यायला लागतो, तो तसं नव्हता काही, पातळच होता तो. तर तो दुधामध्ये मिक्स करून घेतला आणि खिरीमध्ये टाकून दिला.
तर पित्राचा स्वयंपाक म्हणजे खूप जास्त आणि एवढा जास्त स्वयंपाक म्हणजे भांडेही खूप सारे निघतात. तर एक साईडला मी भांडे घासून घेत होते. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला होता. आता फक्त चांक्या लाटायच्या होत्या. तरी ते निवद भरत होत्या आई. तरी ते निवदावर वाफवलेल्याच भाज्या ठेवायला लागतात, बाकीच्या पण ठेवतात वाटतं, पण वाफवलेल्या भाज्या ठेवायला लागतात असं मी ऐकलं. तरी ते सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. त्यानंतर नेक्स्ट साईडला पोळ्या लाटत होते. आणि इथे ह्या माझ्या सासूबाई आहे, त्या सध्या लोणारवाडीला गेल्या राहायला. आधी इथेच राहायच्या पण आता लोणारवाडीला राहतात. तर त्यांना उपवास करू सांगितलेलं होतं. तर त्यानंतर ना ह्या मोठ्या सासूबाई आहे, तर त्याही मदत करत होत्या. त्यानंतर ना मी पोळ्या लाटायला घेतल्या आणि आणि वरती त्या चाणक्या तळत होत्या. तर अशा प्रकारे स सगळा स्वयंपाक झाला होता.
तर आता अकरा वाजले, सगळा स्वयंपाक आमचा झालेला आहे. घर आणि ते झाडाचे बाकी अजून. तर आधी घर आणि ते झाडून घेते, फरच्या पुसायच्या आहे. आई पोळ्या करताय, थोड्याशा केल्या मी, आता आई लाटताय. पर्यंत मी सगळं आवरून घेते.
तरी ते शंभू आला होता स्कूलमधनं, येताना मिसळ पाव घेऊन आला होता.
अकरा वाजले. तर काय नाही
त्याला बोलले मी की घरात एवढा मोठा स्वयंपाक केला आणि तू खुशाल मिसळ पाव घेऊन आलेला.
पण बाजूला
तर इथे उपास करू पण जेवायला बसलेल्या होत्या. तर कालजींच्या सासूबाई आणि या माझ्या सासूबाई आहे, तर दोघींनाही बसवलेलं होतं उपास करू. इथे एक साईडला वडे तळत आई गरम गरम.
हे तेलपट आहे बरं का. काय चाल हे घ्या ना
काय
पलपट,
पोलपाट काय घेऊ?
ते कागद ठेवायला. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला इन ॲडव्हान्स.
Thank you. आज नाही आहे, उद्या आहे बर्थडे.
बरं आज देतो आम्ही.
Thank you.
<laughs>
सरलं घेते, सरद सरदशाला.
हां चला
म्हणजे सर दशेला. चला या उद्या.
येतो.
एवढ्या गाड्या नको ना आणतो. हे काय मला पाहू, याच्यामध्ये काय काय लेडीजचं आहे बाळा ते, त्याच्यामध्ये पॉकेट पण आहे बघ.
इथे शंभूने बॅग आणली होती जी की होती मुलींची, लहान मुलींची. तर त्याच्यामध्ये pocket watch, eraser, sharpener, pencil वगैरे होतं.
pocket आहे, वॉच आहे, अजून इरेझर आहे, शार्पनर आहे, अजून हे काय छोटे
काहीही घेऊन येतो त्याला दिसेल ते. म्हणजे त्यानंतर ना गा गाड्यासुद्धा आणलेला होता. तर चला, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर ना ओपन,
तर तुम्ही बघितलं काल चौदा बड्डे आहे, तर तोही ब्लॉग तुम्हाला नक्की येईल, तर नक्की बघा पूर्ण blog.
बघू दे कसं चालते.
Bye, good night.